सकाळ तनिष्का स्त्री प्रतिष्ठा अभियान गोरमाळे यांच्या वतीने तनिष्का व्यासपीठातील सदस्यांसाठी व प्रशालेतील विद्यार्थिनींसाठी मार्गदर्शन मेळावा संपन्न. आज दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी स्वामी विवेकानंद विद्यालय गोरमाळा, तालुका बार्शी येथील प्रशालेच्या प्रांगणात सकाळ तनिष्का व्यासपीठाच्या वतीने महिलांसाठी व विद्यार्थिनींसाठी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव तसेच तनिष्का सदस्य यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान प्रशालेच्या वतीने करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप यांसारख्या सोशल मीडियावरती आपण अनोळखी व्यक्तीशी बोलणं टाळलं पाहिजे किंवा मैत्री करणं टाळलं पाहिजे, नाहीतर ते त्याचा गैरफायदा घेऊन ते तुम्हाला मानसिक त्रास देऊ शकतात. त्यामुळे त्या गोष्टीची काळजी घेऊनच सोशल मीडियाचा वापर करावा. तसेच सकाळ समूहाच्या तनिष्का व्यासपीठाच्या वतीने हा उपक्रम विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी राबवला हे खूप कौतुकास्पद आहे, असं ते बोलताना म्हणाले. यावेळी प्रमुख उपस्थिती पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव तसेच police constable Amol Kakade, police constable Nagargoje तसेच सकाळ तनिष्काचे समन्वयक प्रभाकर क्षीरसागर तसेच तनिष्का गटप्रमुख सुशीला सोनोने, तनिष्का गटप्रमुख शालन खळदकर, दैवशाला पालखे, शोभा पालके, श्वेता मोरे, मीनाक्षी खळदकर, रुक्मिणी बनसोडे, जयश्री जाधव, साधना शिंदे, पूनम गिराम, राधा बनसोडे, अर्चना बनसोडे, जयश्री मोरे, इंदुमती माने, राजश्री कोंडारे इत्यादी तनिष्का व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्तार मुलानी यांनी केले तर आभार उमेश खळदकर यांनी मानले. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक उमेश खळदकर, मुख्तार मुलानी, राजकुमार क्षीरसागर, विशाल कोळी, सुरेश बनसोडे, बाळू पालके, सुनील गिराम, अनंतराव सोनोने आदींनी परिश्रम घेतले. Bureau report, PK News, Gorbale.